नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत सहनुभूती हातकरघा प्रशिक्षण केंद्र शिरपूर जैन, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम या ठिकाणी. मित्रांनो, शिरपूर या ठिकाणी परमपूज्य आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांच्या आशीर्वादाने बेरोजगार युवकांसाठी शिरपूर या ठिकाणी हातकरघा प्रशिक्षण केंद्र सुरू केले आहे. चला तर बघूया कापड कशा पद्धतीने तयार केले जाते.
नमस्कार.
आपलं नाव काय?
गणेश केशव तागड.
अच्छा, आपलं शिक्षण?
शिक्षण फायनल.
गाव?
भेरा.
मग अं, भेरा म्हणजे आपल्या मालेगाव तालुक्यामध्येच आहे.
हां. हां.
अच्छा, यापूर्वी तुम्ही कोणतं काम करायचे?
शेती.
शेती.
हां.
मग तुम्ही हा धंदा का निवडला?
हा म्हणजे हां.
जोडधंदा आहे, बरोबर आहे. मग आत्ताचा रोजगार तुम्ही आता सध्या हाच रोजगार करत आहात.
हां.
अच्छा, आपलं गाव इथनं किती दूर आहे?
हां, चार पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर.
हां.
बरं, तुम्हाला जाणं येणं व्यवस्थित वाटते?
हां.
अच्छा, या रोजगाराची पूर्तता होण्याकरिता लागलेला काळ व दिवसभराचे काम किती दिव किती होते किंवा किती मजुरी मिळते तुम्हाला?
पहिले होतं ते पहिले सातशे मि पहिले मिळत होते ती साडेतीनशे, आता मिळत आहे सातशे रुपये दोन काढत.
अच्छा, हे कशाच्या आधारावर एवढी मजुरी मिळते तुम्हाला?
हा, ह्या दोन साड्या काढत आहे.
अच्छा,
हां, पहिले एक काढत होता, आता दोन काढत.
तुम्ही अं, हे किती दिवसामध्ये काम शिकले?
हा, तीन महिने.
तीन महिन्यामध्ये.
हां.
साडी काढ साडी काढणे किती दिवसामध्ये शिकले तुम्ही?
साडी हा तीन साडेतीन महिने.
तीन साडेतीन महिने.
हां.
त्याच्यापूर्वी दुसरं कोणतं कापड वगैरे काढलं असेल तुम्ही?
हां, कार्ड, टावेल, बेडशीट.
अच्छा,
हां.
तर तुमच्याकडनं युवकांना काय संदेश देसाल तुम्ही, जे बेरोजगार तरुण आहेत की जे व्यवसायाच्या याच्यात शोधात आहेत, त्यांना काय तुम्ही संदेश देसाल?
आम्ही सांगू. हां, आम्ही तर हां, आम्ही सांगू इथे या, बघा, काम करून पहा, त्या अच्छा चांगलं वाटलं तर हे कर. हां.
अच्छा, हे जे पुण्या मुंबईला जे मुलं जात आहेत त्यांच्यासाठी एक हे उत्तम पर्याय आहे.
हां. हां.
अ, सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
शिवाजी देशमुख.
शिवाजी देशमुख.
देशमुख.
अच्छा, आपलं गाव कोणतं आहे सर?
भेरा.
भेरा.
हां.
इथनं किती दूर आहे शिरपूरपासून?
तीन किलोमीटर आहे.
तीन किलोमीटर.
हां.
अच्छा, तुम्ही जाणं येणं करता मग रोज?
हा, जाणं येणं.
बरं. अ, शिरपूर ते ब- भेरा मोटरसायकल आहे की वाहनाची व्यवस्था आहे का तुम्हाला काही जाणे?
नाही, मोटरसायकल आहे.
स्वतःची मोटरसायकल आहे.
हां.
सर, मग तुम्ही यापूर्वी काय व्यवसाय करायचे?
यापूर्वी मी शेती करायचो, त्याच्यानंतर ड्रायव्हिंग करायचो.
अच्छा, तर तुम्ही हां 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 तर मग कोणी सुचवला तुम्हाला हा जो व्यवसाय आहे हातकरघा वगैरे, हे कोणी सांगितलं तुम्हाला की इथे चांगल्या प्रकारे रोजगार मिळू शकतो?
हां, म्हणजे गाडी चाल गाडी चालवायचो. हां. हां. माझे मित्र येत होते, त्यांनी मला सांगितलं की बा गाडी चालवण्यापेक्षा हे आता उत्तम आहे.
हां हां.
त्याचा मी मी एक वेळेस आलो, आल्यानंतर बघलो की मला योग्य वाटलं. नंतर मी गेलो बा, काय विचार घेतला थोडा, म्हटलं बा गाडीपेक्षा ते एकदम उत्तम आहे.
अच्छा,
मग मी आलो, कामाला सुरुवात केली.
तर अ, तुम्हाला इथे वेळोवेळी मार्गदर्शन कोण करते या संदर्भात?
ब्रह्मचारी तात्या भैयाजी यांचं आम्हाला मार्गदर्शन असते वेळोवेळी की बा कुठल्या नवीन नवीन मुलं असतात की बा कुठल्या मुलाचं काय चालू आहे, कोणाला टावेल, इथं कसं असतं माहिती आहे का, टावेल, धोती, साडी हे सर्व सर्व शिकवले जाते.
अच्छा. हां हां. अच्छा.
मग त्यांचं मार्गदर्शन असते वेळोवेळी किंवा कुठला मुलगा कोणता बनवू शकते. आता काय काय मुलं कसे आहेत, सहा महिने झाले, चार, जसे मला चार महिने झाले इथे, मी अशी साडी बनवू शकतो चार महिन्यानंतर, चार महिन्याच्या कालावधीत साडी.
हम्म, हम्म.
काय काय मुलं नवीन येतात, दहा दहा पंधरा दिवस येतात, तर त्यांना टावेल बनवायला शिकवतात.
बरोबर.
सर्व तात्या भाईंचं मार्गदर्शन असताना.
अच्छा, म्हणजे ज्या मुलाला ज्या क्षेत्रामध्ये वाव आहे, महत्त्व आहे, त्याच्यामध्ये त्याला टाकतात की बुवा हा टावेल खूप चांगल्या पद्धतीचा काढू शकतो.
हां, त्याच्यामध्ये टाकतात. हां, काय काय मुलं कसे असतात, मग ज्याला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे किंवा कोणी टावेल बनवू शकते, कोणी साडी, कोणी धोती, असं सर्वांना ज्याच्यामध्ये. माझं म्हणणं आहे, मी तरी आलेलं आहे, पण जे मुलं आहे, तरुण पिढी आजकाल व्यसनाकडे वळत आहे, <clears throat> गुटखा, तंबाखू याच्याकडे सर्व वळत आहे.
हम्म.
तर माझं म्हणणं आहे बा त्यांनी पण इथे यावं, स्वतः रोजगार कमावा आणि आपला उदरनिर्वाह करावा.
हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, आपलं नाव?
धीरज राऊत.
अच्छा, आपलं गाव कोणतं आहे?
कोल्ली.
इथून अं, किती दूर पडतं शिरपूरपासून?
इथून तेरा किलोमीटर जाणं येणं.
जाणं आहे ना?
नाही, जाणं फक्त तेरा किलोमीटर.
जाणं तेरा किलोमीटर, म्हणजे एकूण जाणं येणं सव्वीस किलोमीटर आहे.
सव्वीस किलोमीटर.
अच्छा, ठीक आहे. आपलं शिक्षण?
बारावी पास.
बारावी पास.
हो.
मग आपण आता सध्या प्रशिक्षणार्थी आहात.
हां.
अच्छा, तर सध्या तुम्ही याच्यामध्ये आता काय काय काम शिकलं प्रशिक्षणामध्ये?
याच्यात टावेल, बेडशीट आणि साडी.
साडी. अच्छा, तर तुमचा प्रशिक्षणाचा कालावधी किती दिवसाचा असतो?
ते तीन महिन्याचा होता, पण दीड महिन्यातच शिकलो आम्ही.
अच्छा, तर तुम्ही आता हे काय काढत आहात?
आता टावेल काढतो आम्ही.
अच्छा, टावेल.
हे बघ, हे बघ, हां, हे बघ टावेल.
कशा प्रकारचा टावेल आहे का आपल्याकडे एखादा नमुना? अच्छा,
अशा प्रकारचा टावेल काढतो आम्ही.
अशा प्रकारचा टावेल आहे, पूर्णपणे कॉटनचा आहे.
हां हां.
बरोबर आहे. अच्छा, ठीक आहे. मग आता आप तुम्ही आता या तुमच्याकडनं युवकांना काय संदेश देसाल? हां, तर मग तुम्ही यापूर्वी कुठे काम करायचे?
यापूर्वी टोल नाक्यावर काम करायचो.
टोल नाक्यावरती. मग तुम्हाला इथली माहिती कशी मिळाली की इथे तुम्हाला रोजगार उपलब्ध आहे म्हणून?
तिथे माझा मित्र होता, त्यानं सांगितलं की इथे चांगलं आहे म्हणून.
चांगला आहे.
हां.
आपल्या तुमच्याकडे एखादी जशी तुम्ही स्वतः बनवलेली साडी वगैरे असेल तर दाखवू शकता का? दाखवा.
अशा प्रकारची साडी बनते.
अच्छा, ही साडी आहे. तर बघा, इथे अशा पद्धतीच्या साड्या बनवल्या जातात, Pure cotton.
प्युअर कॉटनची आहे.
आपण बघितले की या ठिकाणावर काम करणारे युवकांच्या मते Mumbai, Pune, Aurangabad M I D सीमध्ये काम करायला न जाता आपल्या परिसरातील व्यवसायाला प्राधान्य दिले. मित्रांनो, आपणही या ठिकाणी येऊन भेट देऊन व्यवसायाला महत्त्व देऊन अहिंसक व नशा मुक्त रोजगाराची सुरुवात करावी.
परमपूज्य संत शिरोमणी आचार्य भगवान विद्यासागरजी महामुनिराज यांच्या आशीर्वादाने शिरपूर जैन या ठिकाणी हे हातमाग प्रशिक्षण केंद्र सुरू आहे. आचार्य भगवानांची हीच भावना होती की आज लोक नोकरीकडं वळू लागलेले आहेत, नोकर बनू लागले आहेत. नोकरच्या ऐवजी प्रत्येकजण मालक बनला पाहिजे, स्वतःचा एक छोटासा उद्योग असला पाहिजे आणि तो उद्योग स्वावलंबी असला पाहिजे. यासाठी या ठिकाणी आचार्यश्रींच्या आशीर्वादानं हे प्रशिक्षण केंद्र सुरू आहे. या प्रशिक्षण केंद्रामध्ये आपणास कापड बनवायला शिकवलं जातं.
या ठिकाणी वेळोवेळी युवकांना रोजगार मार्गदर्शन या संस्थेचे संचालक ब्रह्मचारी तात्याभैया हे नेहमीच मार्गदर्शन करत असतात.